नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेचं शीर्षक लग्न टर्निंग पॉइंट भाग एक. मी सांगते ना, त्याला तू खूप आवडते, बघ कसा बघत बसतो तुझ्याकडे, मनाली राधाला म्हणाली. नाही ग, तसं काहीच नसणार. असं तर खूप मुलं मला बघतात, मग काय सगळेच माझ्यावर प्रेम करतात का? राधा म्हणाली. जेव्हा तो तुला प्रपोज करेल ना तेव्हा तुला खात्री पटेल, मनाली म्हणाली. मनाली जे बोलत होती ते खरंच होतं, पण राधाला ते पटत नव्हतं. तिच्याच ऑफिसमध्ये काम करणारा मुलगा योगेश तिच्यावर प्रेम करू लागला होता. खरं प्रेम. राधा दिसायला जितकी देखणी होती तितकीच मायाळू स्वभावाची होती. एक वर्ष झाले होते ती कंपनीत जॉईन झाली होती आणि सहा महिन्याआधी योगेश त्या कंपनीत कामाला लागला होता. राधा बोलक्या स्वभावाची होती, तिच्या प्रेमात पडावं अशीच होती. योगेश तिच्या प्रेमात कधी पडला हे त्यालाच समजलं नाही. एक दिवस ऑफिस सुटलं, सगळेच घरी गेले. राधाचं अजूनही काम झालं नव्हतं. तिला दुसऱ्या दिवशी मीटिंगसाठी तयारी करायची होती, त्यामुळे ती अजूनही व्यस्त होती. तिने तिच्या आईला फोन करून सांगितलं. तिला घरी यायला उशीर होणार याची कल्पना देखील दिली, नाहीतर आई बाबा उगाच काळजी करत बसतील. राधा अजूनही कामात व्यस्त होती हे पाहून तो सुखावला. तिची मैत्रीण मनाली ती निघून गेली, नाहीतर राधा आणि मनाली दोघी नेहमी एकत्रच असायच्या. जेव्हा बघावं तेव्हा दोघी एकत्रच. योगेशने ती संधी साधली. असंही त्याला मनातलं बोलायचं होतं. त्याने धीर एकवटला आणि मनातल्या मनात बोलू लागला. योगेश, तुला राधा आवडते, तुला तिच्याशी बोलायचं आहे. तुझ्या मनातलं एकदाच सांगून मोकळा हो. जे काही होईल त्याला सामोरे जा, पण आज काहीही करून मनातलं बोल. असं घाबरून चालणार नाही. अजून किती दिवस तू घाबरणार आहेस? असं जर करत राहिला तर कोणीतरी दुसरंच तिला प्रपोज करेन. त्यामुळे आज तू तिच्याशी बोल. ही आयती चालून आलेली संधी अजिबात सोडू नको. आजच्या आज बोलून मोकळा हो. तो स्वतःला धीर देत होता. तो तिच्याजवळ गेला आणि तिला आवाज दिला. तरी तिचं लक्ष कामातच होतं. पुन्हा त्याने आवाज दिला तेव्हा तिने मान वर केले. तू अजून घरी गेला नाही? राधाने विचारलं. हो, निघतच होतो. एक महत्त्वाचं बोलायचं होतं. माझ्याशी? ती त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव टिपत होती. तसं मनाली खूपदा म्हणाली होती, योगेश नेहमी तुला पाहतच राहतो, त्याला तू आवडते. तिलाही कल्पना आली. तिचेही हृदय जोरजोरात धडधड करू लागलं. नक्की योगेशला काय बोलायचं आहे? आणि सगळे गेले तरी हा का थांबला आहे? हा मला प्रपोज तर करणार नाही ना? हाच विचार तिच्या डोक्यात घोळत होता. आणि तितक्यात तो म्हणाला, राधा, मला चुकीचं नको समजू. तुला वाईट वाटणार नसेल तर मी बोलतो. हो, बोल ना. राधा, मला तू खूप आवडते. मी तुझ्यावर खरंच मनापासून प्रेम करतो. माझ्याशी लग्न करशील? मी तुला नेहमी सुखात ठेवीन. तुला कसल्याच गोष्टीची कमी नसणार. I promise. Please लग्नाला नकार नको देऊ. तो एका दमात बोलून मोकळा झाला. त्याच्या डोळ्यात तिला प्रेम दिसायचं, पण इतक्या लवकर येऊन तो लग्नासाठी विचारेन स्वप्नातही वाटलं नव्हतं. तिला स्वप्न पाहते आहे की काय असंच झालं होतं. तिने स्वतःला चिमटा काढला. नाही, हे स्वप्न नाही. खरंच योगेशने लग्नाची मागणी घातली आहे. तिचं मन खरं तर सुखावलं होतं. पहिल्यांदाच कोणीतरी तिला लग्नाची मागणी घातली होती. त्याच्या डोळ्यात खूप आशा होती. त्याला नकार देण्यासारखं काहीच नव्हतं. त्याचाही स्वभाव छान होता. तो देखील तिच्यासारखा होता, बोलका, मनमिळाऊ. त्यालाही होकार देऊन टाकावं असं तिच्या मनात आलं आणि बाबांचा चेहरा डोळ्यासमोर तरळला. जर मी योगेशला हो म्हणाले तर बाबा काय म्हणतील आणि बाबा लग्नाला परवानगी देणार नाही. माझ्या दोन्ही बहिणींचं कसं होणार? तिला तिच्या बाबांचा स्वभाव चांगलाच माहीत होता, कारण तिच्या आत्याने मनाने लग्न केलं होतं आणि तेव्हापासून तिच्या वडिलांनी तिच्या आत्याशी संबंध कायमचे तोडून टाकले होते. तिचं चुकून जरी नाव घेतलं तरी ते प्रचंड चिडायचे. त्यांचा स्वभाव तसाच होता. त्यामुळे तिच्या ओठावर तर हो असंच आलं होतं, पण तिने स्वतःला रोखलं. ती विचारांच्या तंद्रीत हरवली. ते पाहून योगेश म्हणाला, राधा, तुला मी आवडत नाही का? आणि असं जर असेल तर तू मला स्पष्टपणे सांग, काही हरकत नाही. योगेशचा चेहरा उतरला होता. नाही योगेश, असे काही नाही. तू खूप चांगला आहेस. तुझा स्वभावही खूप छान आहे. कोणतीही मुलगी हसत तुझ्याशी लग्न करेन. पण असं बोलून ती शांत बसली. पण काय राधा? योगेश, माझे वडील आपल्या लग्नाला परवानगी देणार नाही. ते फार कडक आहेत. जर मी तुझ्याशी लग्नाला तयार झाले तर ते माझ्याशी कायमचे संबंध तोडून टाकतील. त्यामुळे हा खूप मोठा निर्णय आहे. माझ्या मनात किती जरी असलं तरी मी तुला होकार देऊ शकत नाही. मला माफ कर योगेश. जी मुलगी स्वतःच्या आई-वडिलांचा इतका विचार करते ती खरंच आपला संसारही खूप छान पद्धतीने करेन हा विश्वास योगेशला बसला. तो तिला म्हणाला, तू मला सांग, तुला मी खरंच आवडतो ना?
हो योगेश, मला तू खूप आवडतो, पण माझी मजबुरी आहे. मी तुला हो बोलू शकत नाही. योगेशला स्वतःच्या प्रेमावर विश्वास होता. तो तिला म्हणाला, हे बघ, तुझे वडील जोपर्यंत लग्नाला तयार होत नाही तोपर्यंत मी थांबायला तयार आहे. मला आशा आहे नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. तोपर्यंत मी माझ्या आई-वडिलांना समजावतो. तेही सुरुवातीला नकारच देतील हे मला माहीत आहे, पण मी जर ठरवलं तर ते मला नाही म्हणणार नाही. योगेशसाठी महत्त्वाचं होतं राधाला तो आवडतो. त्याला माहीत होतं प्रेम त्याच्या आयुष्यात येणं इतकं सहजासहजी सोपं नाही. घरच्यांचा विरोध पत्करून त्यांना सामोरे जाऊन पुढे जावं लागणार होतं. राधा मनापासून खुश होती, कारण योगेशने लग्नाची मागणी घातली होती. कोणत्याही मुलीसाठी खूप मोठी गोष्ट असते तिच्यावर प्रेम करणाऱ्या मुलाने लग्नाची मागणी घालणं. खरं तर हे तिच्यासाठी अनपेक्षित होतं. जेव्हापासून त्याने लग्नासाठी विचारलं होतं तेव्हापासून तिच्या डोक्यात तोच होता. हळूहळू नातं फुलू लागलं होतं. पुढे काय होईल, कसं होईल याची कल्पना नव्हती, पण आता जेही होतं ते खूप सुंदर होतं. एक दिवस बाजूची कुंदा मावशी आली होती. ती तिच्या आईशी बोलत होती. राधाला पाहून मावशी म्हणाली, मुलाला आपली राधा नक्कीच पसंत पडेल. हे ऐकून राधाला कल्पना आली, नक्कीच तिच्या लग्नाबद्दल चर्चा होते. मावशी निघून गेली. कांताने मावशी काय म्हणाली ते सांगितलं. मावशीच्या बहिणीचा मुलगा डॉक्टर आहे, तो तुला बघायला येणार आहे. हे ऐकताच राधाला रडायला आलं. तिच्या मनात तर योगेशच होता. तिनेही त्याच्यावर प्रेम केलं होतं. त्याच्याशिवाय दुसऱ्याचा विचार करणं तिच्यासाठी अशक्यच होतं. काय झालं राधा, तू रडते? आज न उद्या लग्न करायचं आहे. तुला आत्ताच लग्न करायचं नाही का? तसं असेल तर सांग, मी मावशीला सांगते, तिची आई म्हणाली. ती आईशी मनमोकळेपणाने बोलायची. आता मात्र तिचा धीर सुटला आणि ती म्हणाली, आई, मला लग्न करायचं आहे, पण माझ्या ऑफिसमध्ये योगेश आहे. तो माझ्यावर खूप प्रेम करतो आणि त्याने मला लग्नासाठी विचारलं आहे. पण तुला तर माहीत आहे, बाबा मला ह्या लग्नाला परवानगी देणार नाही. त्यांनी आत्याशी संबंध तोडून टाकले आहे, कारण तिने मनाने लग्न केलं. मला खरंच कळत नाही मी काय करू. राधाच्या घरी वातावरण हे फार वेगळं होतं. कांताला ही कल्पना होती तिचे वडील लग्नाला तयार होणार नाही, त्यामुळे ती देखील विचार करू लागली. तिच्या मुलीचं लग्नानंतरचं आयुष्य तिच्यासारखं नसावं हीच ती देवाकडे नेहमी प्रार्थना करत होती. कारण लग्न झाल्यापासून मनोहरने तिला नेहमी त्रास दिला होता, अपमानास्पद वागणूक दिली होती. इतक्या वर्षाच्या अनुभवानंतर तिचं मत बदललं होतं. लग्न अरेंज असो किंवा लव, पण जोडीदार हा खूप महत्त्वाचा असतो. सुखी संसारासाठी जोडीदाराचा स्वभाव चांगला असणं हे आवश्यक आहे. तिने जे आयुष्य काढलं ते तिच्या मुलीच्या वाट्याला नको म्हणून ती राधाला म्हणाली, राधा, तुला खरंच असं वाटतं का तो मुलगा चांगला आहे, तो तुला खुश ठेवणार? हो आई, मला पूर्ण कल्पना आहे. तो खूप चांगला आहे, तो खूप प्रेम करतो. तो हे देखील म्हणाला आहे आपण मार्ग काढूया. जोपर्यंत बाबा तयार होत नाही तोपर्यंत तो थांबायला तयार आहे. तिच्या आईलाही खात्री पटली की राधाचं आयुष्य योगेशसोबत चांगलंच राहील. ती म्हणाली, तू काळजी करू नको, आपण मार्ग काढूया. आता आई काय मार्ग काढणार होती हे महत्त्वाचं होतं. आईशी बोलल्यामुळे तिचं टेन्शन दूर झालं होतं. दुसऱ्या दिवशी कामाला गेल्यावर तिने हे सर्व योगेशला सांगितलं. तिच्या आईचा सपोर्ट आहे म्हटल्यावर तो देखील खुश झाला. तो तर आनंदाने उड्या मारू लागला. राधा, मी देखील घरी आई बाबांना सांगितलं, ते तयार झाले आहेत आपल्या लग्नाला. योगेश तर राधासोबत सुखी संसाराचं स्वप्न सजवू लागला होता. राधा कधी त्याची होती असे झालं होतं. राधाचंही काही वेगळं नव्हतं. ती देखील स्वप्नात रंगली होती. रात्री घरी गेली. घरी जाऊन तिने कांताला सांगितलं की योगेशचे आई वडील तयार आहेत आणि तितक्यात बाबा आले आणि तिला जे म्हणाले ते ऐकून तर धक्काच बसला. ती आईकडे पाहू लागली. आई तरी काय करणार होती? काय म्हणाले होते तिचे बाबा, पाहू पुढच्या भागात. श्रोते हो, पहिला भाग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि पुढच्या भागासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.